मराठी सिनेसृष्टी समृद्ध करण्यासाठी अनेक कलाकारांनी बहुमूल्य योगदान दिलंय. आज आम्ही अशाच एका अभिनेत्रीची माहिती सांगणार आहोत, ज्यांनी आपल्या अभिनयाने गेले अनेक वर्ष मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीत गाजवली आहे. तब्बल 50 वर्ष त्या अविरत अभिनय क्षेत्रात वावरत होत्या. मात्र तरीही त्यांच्या आयुष्याच्या अखेरीस काही दिवस त्यांनी अत्यंत एकाकी व्यतीत केले. या महान अभिनेत्रीच्या आयुष्याच्या शेवटी आपल्या कुटुंबियांनी सुद्धा साथ दिली नाही. अखेरच्या दिवसात एकाकी जगत असताना एका महामारीने त्यांचा जीव गेला. त्यानंतर मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाने त्यांचे पार्थिव शरीरसुद्धा नाकारले. ही दुर्भाग्य अभिनेत्री म्हणजे आशालता वाबगावकर. आता चला जाणून घेऊयात या महान अभिनेत्रीची संपूर्ण जीवनगाथा. आता आशालता यांचा जन्म म्हणजेच मूळ गोव्याच्या होत्या. त्यांचा जन्म 2 जुलै 1941 रोजी गोव्यात झाला. पुढे त्यांचे शिक्षण म्हणजेच प्राथमिक शिक्षण मुंबईमधील गिरगावतील सेंट कोलंबो हायस्कूलमध्ये झालं. त्यांना लहानपणापासून अभिनय आणि गाण्याची फार आवड होती. यातून त्यांनी पंडित जितेंद्र अभिषेक यांच्याकडे शास्त्रीय संगीताचे धडे गिरवले होते. शाळा आणि कॉलेजामध्ये असताना त्यांनी अनेक एकांकित नाटकसुद्धा गाजवली. तेव्हाच्या 12वे मॅट्रिक नंतर त्यांनी काही काळ मंत्रालयात नोकरी केली. त्यावेळेस नोकरी सांभाळून त्यांनी नाथीबाई दामोदर ठाकसरनी महिला विद्यापीठातून मानसशास्त्र MA पूर्ण केलं. मात्र उपजात कलेची आवड असल्यामुळे अभिनय आणि गायन क्षेत्राकडे त्यांचा खूप ओढा होता. अनेक प्रयत्नानंतर शेवटी त्यांना संधी मिळाली. The Goa Hindu association या संस्थेने त्यांना एका नाटकात काम करण्याची संधी दिली. या संधीची संगीत संशय कल्लोळ या नाटकातील रेवतीच्या भूमिकेसाठी त्यांची निवड केली. नंतर त्यांनी मागे वळून बघितलंच नाही. त्यांनी एका पाठोपाठ अनेक नाटके गाजवलीत आणि याशिवाय आकाशवाणी मुंबई केंद्रावर काही कोकणी गाणी गायली. या दरम्यान त्यांनी कल्याणजी आनंदजी यांच्या वाद्यवृंदातून मुख्य गायिका म्हणून काम केलं. मुकेश, हेमंत कुमार यांच्यासारख्या महान गायकांसोबत त्यांनी गायची संधी मिळाली, म्हणजेच त्यांना त्यांच्यासोबत गायची संधी मिळाली. मत्स्यगंधा आणि संगीत नाटकामुळे त्यांचे नाव सर्वत्र गाजले. यात त्यांनी गायलेली सुमधुर नाट्यवाद्य आजही लोकांच्या स्मरणामध्ये आहेत. त्यांचे अनेक नामांकित नाट्य संस्थांमधून बोलवणी येऊन लागलीच, म्हणजेच की चंद्रलेखा साहित्य संघ, माऊली प्रोडक्शन, कलामंदिर, IIT अशा नामांकित संस्थांमध्ये त्यांनी काम केलं. या काळात त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि संपूर्ण वेळ अभिनयाला दिला. रायगडाला जेव्हा जाग येते, मदनेची मंजरी, गारंबीचा बापू, गुड बॉय डॉक्टर, तरुण तुर्क म्हातारे, आर्कस्वामी, तुझं आहे तुझ्यापाशी, भाऊबंद अशा तब्बल 50 नाटकात त्यांनी एकापेक्षा एक आव्हानात्मक भूमिका लिहिल्या, साकारल्या. नाट्यसृष्टी गाजवल्यानंतर त्यांनी आपला मोहरा सिनेसृष्टीकडे वळवला. सावित्री, उंबरठा, पुढचं पाऊल पुढे, माहेरची साडी, नवरी नवऱ्याला, एकापेक्षा एक आत्मविश्वासू, गुपचूप गुपचूप हे त्यांचे सिनेमे विशेष गाजले. आशाताईचा अभिनय बघून नामांकित चित्रपट दिग्दर्शक बासू चटर्जी प्रभावित झाले. त्यांनी अपने पराये या आपल्या हिंदी चित्रपटात आशाताईंना भूमिका दिली. अशा प्रकारे अपने पराये या सिनेमातून त्यांनी हिंदीत पदार्पण केलं. त्यानंतर त्यांनी हिंदीतही प्रचंड काम केलं. अंकुश, अग्निसाक्षी, नमक हलाल, शराबी, कुली, निहाक सदमा, चलते चलते, जंजीर, सात दिन घायल अशा सुमारे 50हून अधिक हिंदी चित्रपटात त्यांनी काम केले. अंकुश चित्रपटातील इतनी शक्ती हमें दे न दाता हे गाणं त्यांच्यावर चित्रित झालं आहे. पुढे त्यांनी मालिका विश्वातही आपला ठसा उमटवला. माहेश्वती, जावई विकत घेणे, कुलवधू त्यांच्या मालिका खूप गाजल्या. संगीत विषयावर आधारित गर्द सभोवती हे पुस्तक त्यांनी लिहिलं. त्यानंतर उत्कृष्ट कलाकार म्हणून सिनेसही त्यांचा दबदबा होता. नव्या होतकरू कलाकारांनाही त्या कायम मार्गदर्शन करायच्या. त्यामुळे नव्या कलाकारांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. नाटक, सिनेमे, मालिका अशा क्षेत्रात त्यांचे चौफेर वावर होता. अशातच मार्च 2020 कोरोनाची महामारी संपूर्ण जगात पसरली. लॉकडाऊन जाहीर केल्यापासून अनेक महिने सिनेमा, मालिकांचे शूटिंग थांबले होते. कोरोनाची पहिली लाट ओसरल्यावर मालिकांचे शूटिंग पुन्हा सुरू झाले. यावेळी आशाताई साताऱ्याजवळ माझी आई कळसूबाई या मालिकेचे चित्रीकरण करत होत्या. या मालिकेत त्या आपल्या आवडत्या अभिनेत्री अलका कुबल यांच्यासोबत काम करत होत्या. अलका कुबल यांना त्या आपल्या मुलगीच मानायच्या. त्यांनी अलका कुबल यांना बजावून सांगितलं होतं की माझे काही बरे वाईट झाल्यास तूच माझ्या चितेला अग्नी दे. दुर्दैवाने काही दिवसांमध्ये त्यांनी बोललेले घडून आले. जणू काही त्यांना आपल्या मृत्यूची चाहूलच लागली होती. मालिकेच्या चित्रीकरणादरम्यान त्यांना कोरोनाचा संसर्ग झाला. साताऱ्याच्या एका खाजगी रुग्णालयामध्ये त्यांना भरती करण्यात आलं. अलका कुबल यांनी याबद्दल एक मुलाखतीमध्ये बोलताना सांगितलं होतं की आशालताजींना त्यांच्या प्रकृतीबद्दल कुटुंबियांना कळू द्यायचं नव्हतं आणि त्यांनी मला सांगितलं होतं की परिस्थिती खूप बिघडल्यास तूच माझ्यावर अंत्यसंस्कार कर. त्या लवकरच बऱ्या होतील असं आम्हाला वाटलं होतं, पण अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. 22 सप्टेंबर 2020 रोजी पहाटे त्यांचं निधन झालं. अलका यांनी पुढे सांगितलं की आशालताजी आमच्यासोबत आई माझी कळसूबाई या मराठी टीव्ही मालिकेची शूटिंग करत होत्या.
सेटवर 22 सदस्य कोरोना पॉझिटिव्ह आढळले. अलका यांनी पुढे सांगितलं की, आशाताई जे आमच्यासोबत आई माझी कळसुबाई या मराठी टीव्ही मालिकेची शूटिंग करत होत्या. सेटवर 22 सदस्य कोरोना पॉझिटिव्ह आढळले. आशाताईंनाही संसर्ग झाला. अनेक जण बरे झाले, पण आशाताईंना वयोमानाने साथ दिली नाही. 83 वर्षाच्या असूनही त्या स्वतंत्र वृत्तीच्या होत्या. त्या ज्येष्ठ नागरिक असल्याने जेव्हा त्यांची शूटिंगसाठी आल्या तेव्हा त्यांना निर्मात्यांनी लेखी स्वरूपात हे द्यावे लागले होते की त्या स्वइच्छेने शूटिंगला येत आहेत, कारण 65 वर्षावरील कलाकारांना शूटिंग करण्यास परवानगी नव्हती. अलका कुबल आणि आशाताई या जवळच्या मैत्रिणी आणि सह-अभिनेत्री होत्या, ज्यांचे आई-मुलीसारखे नाते होते, जे त्यांच्या व्यावसायिक जीवनाच्या पलीकडे पसरले होते. त्यांचे रक्ताचे नाते नव्हते. आशालता अलका कुबलना मुलगी मानत असत आणि खरं तर अलकाच्या पतीला जावई मानत असत. त्यांनी अनेक प्रोजेक्ट्समध्ये एकत्र काम केलं, ज्यात 1991चा चित्रपट माहेरची साडीचा समावेश होतो, जिथे त्यांनी आई आणि मुलीच्या भूमिका देखील साकारल्या होत्या. सप्टेंबर 2020मध्ये आशालता यांचे साताऱ्यात जी मालिका अलका कुबल निर्मित करत होत्या, आई माझी कळसुबाई या मालिकेच्या शूटिंग दरम्यान कोविड-19मुळे त्यांचे निधन झाले. मात्र या 83 वर्षाच्या ज्येष्ठ अभिनेत्रीची कोरोनासोबतची झुंज कमी पडली. 22 सप्टेंबर 2020 त्यांचे निधन झाले. अलका कुबल यांनी औपचारिकता म्हणून त्यांच्या घरच्यांना कळवले. मात्र त्यांचा मुलगा भाचाभाची यांनी आपण कोरोनामुळे येऊ शकत नाही तेव्हा तुम्हीच यांची काय तर व्यवस्था करा असे उत्तर दिले. त्यानंतर त्यांच्या पार्थिवाला अलका कुबल आणि त्यांचे पती समीर यांनी अग्नी दिली. अशा प्रकारे मराठी चित्रपटसृष्टीतील एक तेजस्वी तारा निखळला. त्यांची कारकीर्द म्हणजे अभिनय आणि संगीत यांचा सुंदर मिलाप होता. आपल्या कसदार अभिनयाने त्यांनी रसिक प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं होतं. आज त्या हयात नसल्या तरी अनेक धारदार भूमिका साकारून त्यांनी मराठी प्रेक्षकांच्या मनात अजरामर झाल्या आहेत. तर ही होती दिग्गज अभिनेत्री आशालता यांची जीवन कहाणी. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी चित्रपट आणि चालू घडामोडी निगडीत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.